मेरठ शहरातील सिटी गार्डन परिसरात आबाद हा त्याच्या परिवारासह राहत होता. पण त्याच्या बायकोचे 6 वर्षापूर्वी निधन झाले होते. तो आणि त्याची 7 मुले एकटी पडली होती. काही दिवसातच त्याला स्त्री सुखाची इच्छा होऊ लागली. पण 40 पार केलेल्या आबादशी लग्न करण्यास कोणतीच तरुणी तयार होत नव्हती. हाही मोठा प्रश्न होता. पण समाजात गरीब परिवार असतात, त्यांना काही इलाज नसतो, तेव्हा ते मनाविरुद्ध का असेना काही निर्णय घेतात. जावेदाची परिस्थिती अडचणीची होती. ती अवघी 22 ते 23 वर्षाची होती. तिचा विवाह झाला होता. पहिल्या पतीपासून तिला एक मुलगी होती. पण नवऱ्याने तिला सोडले, ती एकटी पडली. तिचे लग्न व्हावे आणि तिने संसारात रमावे अशी तिच्या आईवडिलांची इच्छा होती. त्यातच त्यांना आबादचे स्थळ नातलगांनी सुचवले. आबाद आणि जावेदा यांच्या वयात खूप अंतर होते. तो तिच्यापेक्षा जवळपास 15 वर्षांनी मोठा होता. 7 मुलांचा बाप होता. पण नाईलाज असल्याने जावेदा लग्नाला तयार झाली. त्यावेळी तिने अट घातली की माझी मुलगी माझ्याबरोबर राहील, मात्र त्याची 7 मुले वेगळी राहिले पाहिजे. आता आबादसमोर मोठाच प्रश्न पडला. पण देखण्या तरण्याबाण जावेदाच्या रसभरीत जवानीवर तो फिदा झाला होता. त्याने तिच्या अटी मान्य केल्या. त्याने आपल्या 7ही मुलांना वेगळे ठेवले. जावेदा आणि तिच्या मुलीला स्वीकारले. तरुण बायको मिळाली तशी आबादच्या अंगात जवानी संचारली. रात्र रात्रभर तो तिच्याबरोबर मनसोक्त कामक्रीडा करू लागला. त्याचा जोर पाहून तिलाही आनंदच झाला. दोघे मनसोक्त आनंद लुटत होते आणि निसर्गही आपले काम चोख बजावत होता. या जोडीला 3 मुले झाली. या जोडीला 3 मुले आहे. आबाद आता 10 मुलांचा बाप झाला होता. शिवाय जावेदाच्या पहिल्या नवऱ्यापासून झालेली मुलगी होती. एकूण 11 मुले आणि हे नवरा बायको असा हा मोठा परिवार झाला. जबाबदाऱ्या वाढल्या, खर्च वाढला. कोरोनाने तर सगळ्यांचेच कंबरडे मोडले. हाताला काम नसले तरी रात्रीचे काम आबाद आणि जावेदा जोमात करत होते. मजा मिळत होती, पण पोट भरायला पैसा पुरत नव्हता. आता जावेदाने घराबाहेर पडण्याचे ठरवले. वर्षभरापूर्वी तिने कामाला जायचे ठरवले. ती बाटल्या साफ करणाऱ्या एका दुकानात कामाला जाऊ लागली. वयाच्या 25तच 4 मुलांची आई झालेली जावेदा चार चौघामध्ये उठून दिसणारी होती. गोरापान रंग, हसरा चेहरा आणि कामुक नजरेने ती कोणाचेही लक्ष विचलित करू शकत होती. तिला आपल्या सौंदर्याची जाणीव होती. काही पुरुष तिच्या मागे पुढे फिरतात हे तिला माहीत होते. तिच्या नवऱ्याला म्हणजे आबादलाही हे माहीत होते. आपल्याला जवान आणि सुंदर बायको मिळाली या विचाराने तो मनातून खुश होता. पण जावेदाच्या मनात वेगळीच हालचाल सुरू झाली होती. तिला गरिबीचा कंटाळा आला होता. परिस्थितीने ती पार गांजून गेली होती. ती कामाला जाऊन पैसा मिळवण्याची खटपट करत असली तरी कमाई तुटपुंजीच होती. परिस्थिती काही सुधारत नव्हती. तिच्या जाण्या येण्याच्या वाटेवर एक तरुण कायम तिला निहाळत असल्याचे तिच्या लक्षात आले. तिनेही त्याच्यावर लक्ष ठेवले तर तो तिच्यासाठीच जणू त्या रस्त्यावर उभा राहत असल्याचे तिला जाणवले. तो तिच्या मागे मागे फिरत असे. तो होता कंकरखेड या गावचा समीर. समीरचे वय 25 होते. तो श्रीमंत घरातील असल्याचे त्याच्या राहणीमानावरून दिसत होते. तो तिचा पिच्छाच पुरवू लागल्याने तिलाही त्याच्याबद्दल आकर्षण वाटू लागले.
तिने त्याला स्माईल दिली तसा तो वेडा झाला. त्याने तिला एकटीला गाठून बोलण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तिने त्याला दुसऱ्या दिवशी दुपारी घरी येण्यास सांगितले. तो ठरल्याप्रमाणे तिच्या घरी गेला. तिने त्याला घरात घेतले, पाणी वगैरे दिले. दोघे बोलत बसले. इकडचे तिकडचे बोलता बोलता तिने त्याला विचारले, तू माझ्या मागे मागे का फिरतोस? तुम्ही मला खूप आवडता, पण माझे लग्न झाले आहे, माझा नवरा मुले आहेत, त्यामुळे काही फरक पडत नाही. प्रेम करायला कसले बंधन? मला तुम्ही आवडता इतकंच माहीत आहे. ती त्याच्याकडे एकटक बघत होती. काही बोलावे हे तिला कळत नव्हते. तो उठला, तिच्या जवळ गेला, तिचा हात हातात घेतला. तिच्या नजरेला नजर भिडवत तो म्हणाला, मला तू हवी आहेस, मी तुला काही कमी पडू देणार नाही. I love you. आता तो तिच्यापासून बाजूला झाला, पण सूत जमले होते. दोघांचाही होकार असल्याने कसलीच अडचण नव्हती. ती कामावर म्हणून घरातून बाहेर पडली. वाटेतच त्याने तिला गाठले. ती लगेचच त्याच्या मोटरसायकलवर बसली. मोटारसायकल सुसाट वेगाने शहरातील एका लॉजसमोर जाऊन थांबली. काही मिनिटात ते दोघे रूममध्ये होते, एकमेकांच्या मिठीत होते आणि त्या दोघांनी लॉजमध्ये जोरात कामक्रीडा चालू केली. एकमेकांच्या कुशीत ते दमून पडून राहिले. दोघेही तृप्त झाले होते. त्याने तिला घरी सोडताना हातात काही रुपये ठेवले. बाटल्या दोन होणाऱ्या कमाईपेक्षा ही रक्कम जास्तच होती. जावेदा मनातून आनंदून गेली. पुन्हा भेटण्याचे ठरले. तेव्हा तिने त्याला घरीच बोलावले. लॉजला कशासाठी पैसे घालवायचे असा तिचा विचार होता. तो तिच्या घरी आला. आबिद कामावर गेला होता, तर मुले बाहेर खेळत होती. मग घरातच जावेदा समीरचा खेळ रंगला. आता समीरलाही कशाचीच भीती नव्हती, कारण तो तिच्या घरात होता. सारा खेळ या चार भिंतीच्या आत खेळता येत होता. 2-4 महिने असेच गेले. त्यांच्यातील संबंध वाढत गेले. तिच्या घरात कुणीतरी परका पुरुष येतो अशी कुजबूज परिसरात सुरू झाली, पण कुणी त्यांच्या संबंधात नाक खुपसले नाही. असे असले तरी अनैतिक संबंध कधी जास्त काळ लपत नाही. जावेदाचेही तेच झाले. नवरा घराबाहेर कामावर गेल्याच्या मुदतीत ती प्रियकराबरोबर खेळ करत होती. तिच्या वागण्यात झालेला बदल तिच्या नवऱ्याला समजला होता. एक दिवस आबिद घरात असतानाच समीर आला. आबिदला घरात पाहून तो गोंधळला, पण जावेदा त्याच्या मदतीला धावली. भैया ये ना असे म्हणत तिने त्याला आत बोलवले. तो गांगरला असला तरी हसत आत आला. तेव्हा जावेदाने आबिदला त्याची ओळख करून दिली. हा माझा मानलेला भाऊ आहे असे तिने आबिदला सांगितले. बायकोचा मानलेला भाऊ हे कळल्यावर आबिदने त्याच्याशी ओळख करून घेतली. तेव्हा तिने मुलांनाही हा तुमचा मामा आहे असे सांगितले. मुले त्याला मामू मामू म्हणू लागले. आता तर समीरला रान मोकळेच मिळाले. आबिदच्या मनातही संशय संपला. त्यानंतर समीर अगदी बिनधास्तपणे तिच्याकडे येऊ लागला. तो नेहमी मुलांना खाऊ आणू लागला. मुलांचाही तो लाडका मामू बनला. काही दिवस असेच गेले, पण एक दिवस हे बहीण भावाचे नाते उघडे पडले. घरात जावेदा समीरच्या मिठीत शरीरसुखाचा आनंद घेण्यात रमली होती. तिचे मुले घराबाहेर खेळत होती. इतक्यात आबिद आला तर दरवाजा बंद होता. दारात मुले खेळत होती. त्याने मुलांना जावेदाबद्दल विचारले.
तर मुलांनी त्याला सांगितले की समीर मामू आला आहे. घरी पाहुणा आला असताना दार बंद का हा प्रश्न त्याला पडला. त्याने हळू दरवाजा उघडला. दबक्या पावलांनी तो खोलीत गेला आणि जागच्या जागीच थांबला. त्याची बायको जावेदा भोंगळ्या अवस्थेत बेडवर उतानी पडली होती. तर तिचा मानलेला भाऊ समीरही पूर्ण भोंगळ्या अवस्थेत तिच्यावर पालथा पडून समागम करत होता. हे दृश्य पाहून आबिदचा पारा चढला. दुसरीकडे त्याला पाहून ते दोघेही चपापले. कसेबसे कपडे घालून समीर पसार झाला. तर जावेदाने नवऱ्याला पाणी आणून दिले. तिला काय बोलावे आणि काय करावे हेच त्याला सुचत नव्हते. इतक्यात तिने त्याच्यासमोर काही रुपयांच्या नोटा धरल्या. तिला काय म्हणायचे आहे हे आबिदने ओळखले. ती हे सगळे पैशासाठी करते, त्यामुळे आपले घर चालते, संसाराला हातभार लागतो हे त्याच्या लक्षात आले. हे गैर असले तरी परिस्थिती पुढे तो हतबल झाला. त्याने बायकोसमोर तोंड बंद ठेवले. जवान बायको आता पैसा मिळवून देणारे एक साधनही झाले होते. त्याचे तोंड बंद झाल्याने जावेदाने समीरला सगळे सांगितले. नवरा आपल्या संबंधाबद्दल काही बोलणार नाही असेही तिने सांगितले. तेव्हा समीर खुश झाला. आता तो आबिदसाठी दारू जेवणही आणू लागला. त्याचे जावेदाच्या घरी रोज रोज जाणे येणे सुरू झाले. आबिद घरात असला तरी आतल्या खोलीत समीर जावेदाला मिठीत घेऊ शकत होता. नवरा तिचा व्यभिचार कसा सहन करतो याचे समीरला आश्चर्य वाटू लागले. त्यातूनच त्याला तिच्याबद्दल संशय येऊ लागला. ती वाईट चालीची असेल, तिचे इतरांशीही संबंध असतील असे त्याला वाटू लागले. या संशयावरून तो तिच्याशी भांडू लागला. तू फक्त माझ्याशी संबंध ठेवायचे असे तिला धमकावू लागला. त्याच्या वागण्यात फरक पडल्याने तिला आता तो नकोसा वाटू लागला. सुखापेक्षा वादच जास्त होत असल्याने ती नाराज झाली. तिच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसू लागली. आपल्या हातून मोठी चूक झाली याची तिला जाणीव झाली. ती त्याला टाळू लागली. तसा त्याचा संशय अधिकच वाढला. तिचे नक्कीच बाहेर कोणाशी तरी संबंध आहेत असे त्याला वाटू लागले. दोघांमध्ये मतभेद निर्माण झाले. आपण तिच्यावर पैसे उधळले आणि आता ती दुसऱ्याबरोबर संबंध ठेवते हे आपण सहन करायचे नाही असा विचार तो करू लागला. ती माझी नाही तर दुसऱ्या कोणाचीच होणार नाही असा घातकी विचार त्याच्या मनात घोळू लागला. तिच्या या विचारात तिचा नवराही साथ देतो, त्यामुळे त्याचाही काटा काढला पाहिजे असे त्याने मनाशी ठरवले. हा विचार खरा करण्यासाठी त्याने नियोजन केले. तो नेहमीप्रमाणे दिनांक 20 सप्टेंबर रोजी जावेदाच्या घरी गेला. तो आबिद जावेदासाठी नॉनव्हेज घेऊन तर मुलांसाठी चाऊमिन तसेच कोल्ड्रिंक घेऊन आला होता. सगळ्यांनी मिळून कोल्ड्रिंक जेवणाचा स्वाद चाखला. मुले झोपायला गेली तेव्हा समीरने बिअरच्या बाटल्या काढल्या. आज मी इथे झोपणार आहे असे त्याने सांगितले. तेव्हा आबिदने त्याला थांबण्यास परवानगी दिली. ते दोघे बिअर पेत गप्पा मारत बसले होते. त्यांचे पिणे चालू झाले तसे लहान मुलींना घेऊन जावेदा आतल्या खोलीत झोपण्यासाठी गेली. बिअर पेत गप्पा रंगल्या होत्या. ही संधी साधत समीरने आबिदाच्या ग्लासमध्ये गुंगीची गोळी टाकली. गोळी बिअरमध्ये विरघळली आणि आबिदच्या पोटात गेली. काही वेळात गोळीचा अंमल दिसू लागला. आबिदला गुंगी चढू लागली. तो गुंगीत बरवू लागला.
तसाच समीर सावध झाला. त्याने सोबत आणलेला धारदार सुरा बाहेर काढला. नशेत असणाऱ्या आबिदवर तो सपासप वार करू लागला. आबिद वेदनेने तडफडू लागला. त्याच्या या आवाजाने जावेदा जागी झाली. काय झाले ते पाहण्यासाठी ती तातडीने बाहेर आली. बाहेर समीर आबिदवर वार करत असल्याचे पाहून ती नवऱ्याला वाचवण्यासाठी धावली, पण समीरने तिलाही सोडले नाही. त्याने तिच्यावरही सपासप वार करून तिलाही ठार केले. हा आरडाओरडा ऐकून जावेदाची मुलगी जागी झाली. ती बाहेर आली. मामू मम्मी पापा को मत मारो असे म्हणत ती आई बापाकडे धावली. तेव्हा समीरने तिच्याही पोटात लात मारून तिला बाजूला ओढवले. जावेदा आणि आबिद ठार झाल्याची खात्री पडताच समीर तिथून पळून गेला. लहान मुलगी घराबाहेर येऊन आरडाओरड करू लागली. शेजारी पाजारी जागे झाले. घरातील भयानक दृश्य पाहून घाबरलेल्या लोकांनी पोलिसांना खबर दिली. पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. या दुहेरी हत्याकांडाची साक्षीदार असलेल्या मुलीकडून पोलिसांनी सगळी माहिती घेतली. मारेकरी माहीत झाल्याने पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवली आणि अवघ्या 36 तासात समीरला ताब्यात घेतले. दोघांचा जीव गेला, तिसरा गजाआड झाला, पण आबिद आणि जावेदाची 11 मुले मात्र अनाथच झाली आहेत. अशाच नवनवीन क्राईम.